नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. सहा मे या दिवशी स्वामींची पुण्यतिथी आहे आणि या दिवसापर्यंत जर का आपल्याला गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर आपण हे दोन अध्याय आवर्जून रोज वाचू शकतो. हे दोन अध्याय तुम्ही स्वामी पुण्यतिथीपर्यंत दररोज वाचू शकतात. त्यानंतर देखील तुम्ही हे दोन अध्याय तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज वाचू शकतात. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त प्रत्येक स्वामी केंद्रात, दत्त केंद्रात, स्वामींच्या मठात गुरुचरित्र पारायण सप्ताह हा चालू आहे. हा सप्ताह तीस एप्रिलला चालू होत असून सहा मे पर्यंत असणार आहे. जर का आपण गुरुचरित्र पारायण हे घरी केलं तर याचं आपल्याला दहा पटीने फळ मिळत असतं. आणि जर का तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण हे सप्ताहात म्हणजेच केंद्रात केलं तर तुम्हाला याचं फळ हे शंभर पटीने जास्त मिळत असतं. त्यामुळे तुम्ही शक्य झाल्यास गुरुचरित्र पारायण हे तुमच्या जवळ असलेल्या स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा दत्तांच्या मंदिरात आवर्जून करायचं आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातनं बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती देखील उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न लग्न जमत नसेल, शिक्षणात अडथळे येत असतील, करिअरमध्ये अडचणी येत असतील, आरोग्याच्या काही समस्या असतील तर या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास याचे सकारात्मक अनुभव येतात. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष किंवा प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे सांगितले आहे. यामुळेच आपण या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त तीस एप्रिल ते सहा मेपर्यंत गुरुचरित्राचं पारायण आवर्जून करायचं आहे. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल, त्यांच्याकडे एवढा वेळ देणं शक्य नसेल, त्यांनी या गुरुचरित्र ग्रंथातील हे दोन अध्याय स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत दररोज वाचन करायचे आहे. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही या ग्रंथातील या दोन अध्याय वाचनाला सुरुवात करायची आहे. तुम्ही ही सेवा एकवीस दिवसांची करू शकतात, अकरा दिवसांची करू शकतात, सात दिवसांची करू शकतात किंवा ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत करू शकतात. आपण सर्वांनी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त भरपूर अशा सेवा केल्या असतील देखील, त्याच सेवा आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत करायच्या आहेत. ज्यांना जसं शक्य होईल तशा सेवा त्यांनी आवर्जून करायच्या आहे. स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत आपण भरपूर सेवा केलेल्या आहेत, तुम्ही त्या देखील सेवा दररोज करू शकतात किंवा तुम्ही सात दिवसांच्या किंवा पाच दिवसांच्या देखील सेवा ह्या करू शकतात. सेवा कोणत्या कोणत्या करायच्या आहेत याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता आपल्याला गुरुचरित्रातील कोणते दोन अध्याय वाचायचे आहे बघा. यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्ही जर का स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा दररोज वाचायचा आहे. या अध्यायाचे वाचन केल्याने सर्व संकट दूर होतात. या अध्यायात वर्णन केले आहे की गुरु नृसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायनदेव यांना भयानक स्थितीतून कशी मदत केली. तुमच्या जर का अशा काही अडचणी असेल, या अडचणी काहीही करून जर का सुटत नसेल तर तुम्ही आवर्जून या अडचणींसाठी अध्याय चौदावा याचं वाचन करायचं आहे. हा अध्याय वाचल्याने अडचणीतून आपल्याला मार्ग मिळतो, मनाला आनंद मिळतो आणि शांती मिळते. तुम्ही कितीही कठीणातील कठीण अडचणीत असू द्या, त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी तुम्ही दररोज तुमच्या नित्यसेवेमध्ये गुरुचरित्रातील चौदावा अध्याय या ग्रंथाचं वाचन करू शकतात. यानंतर आपल्याला गुरुचरित्रातील अठरावा अध्याय याचं वाचन करायचं आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय या दोन अध्यायाचं आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत वाचन करायचं आहे. तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण करायला शक्य नसेल तर तुम्ही आवर्जून दररोज हे दोन अध्याय आवर्जून वाचन करायचे आहे. बघा, तुम्हाला जर का संसारात कर्ज झाले असतील, तुमच्या व्यवसायात नोकरीत अडचणी असतील, व्यवसायात प्रगती होत नसेल, नोकरीत प्रमोशन होत नसेल, न नोकरीत अडचणी असतील, म्हणजे तुमच्या व्यावसायिक कोणत्याही कामात जर का अडचणी येत असेल तर या सर्वांसाठी या सर्वांसाठी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील अठरावा अध्यायाचं पठण करायचं आहे. तुम्ही खूप आर्थिक संकटांना तोंड देत असाल, तुमच्या काही करून कर्ज नील होत नसेल, खूप कर्जाचा डोंगर असेल, तुम्ही आवर्जून गुरुचरित्रातील अठरावा अध्याय याचं तुम्ही दररोज पठण करू शकतात किंवा स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्ही आवर्जून या अध्यायाचं पठण करायचं आहे. गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाचे जर आपण घरात नित्य वाचन केले तर खूप लवकर आपली दरिद्रता दूर होऊन आपण आर्थिक बाजूने संपन्न होतो. आपल्या घरात नुसत्या कटकटी भांडणे होत असेल, घरातील कर्ता पुरुष हा व्यसनाधीन झाला असेल तर नक्की गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचे नित्य पठण घरी सुरू करावे. तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत आवर्जून या दोन अध्यायाचे पठण करून बघा, नक्कीच तुम्हाला याचे चांगले रिझल्ट मिळतील आणि यानंतर देखील तुम्ही तुमच्या रोजच्या नित्यसेवेत तुम्ही या संकटातून मुक्त होण्यासाठी हे दोन अध्याय दररोज पठण करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.